आपल्या घरी
कसा आवाज फुसकार आहे.
आवाज सुरू केला मित्रांनो. साप
असं ओढून उभेच फोटो वर निघतो. दाखवा हे आहे.
आले येत आहे.
कुठे कुठे बसलाय दाखव.
थांबा थांबा,
त्यात प्लाट एकदम पाठीमाग आहे. खुला आहे, मोकळा आहे ते, मोकळा आहे खुला.
मागे मागे
मुंडकं आतमध्ये आहे त्याचं.
मुंडका आतमध्ये घातले.
राहते का?
अगरबत्ती लावा मत.
ते प्लेट उचलावं लागेल.
अरे
साप नाही, परत आहे ती.
हा, तुमच्याकडे परट बोलतात त्याला.
हा
त्यांनी काय केलं तर मला फोनवर व्हॉट्सअपला एक कातनचा फोटो पाठवलेला.
नाही, ते त्यांना त्यांना नागच वाटला, परत म्हणते.
आणि कात आता बी आमच्याकडं आम्ही
आपल्या घरी धरलेला आहे स्वतः त्यांनी दोन.
साप एकदम विषारी मित्रांनो. ते बाबा बोलत होते ज्याप्रमाणे परड, तर त्यांच्या तिकडं त्या भागात परड बोलतात, आपल्याकडे घोणस बोलतात.
हा मी बरोबर बोललो तुम्हाला. हा
इंग्लिशमध्ये रसल वायपर. बॅक सेट केली, विषारी साप आहे ना म्हणून बॅक सेट करून घेतली दादा.
आमच्याकडे परत म्हणते.
हम्म.
हा बघा, मी तुम्हाला साप नका म्हणून सांगत होतो, परत आहे म्हणून सांगा म्हणून.
विषारी आहे का ते?
परड हे सापाचं नाव आहे.
हा.
हा
सापांना नावं दिली आहेत वेगवेगळ्या जाती आहेत.
हम्म
खूप मोठा आहे
मोठ परत मोठाच असतो ना.
आणि हा त्याला चावल जाणवलेली आहे, पाण्याच्या तावडीत आहे.
काका तर लांब लांब आता मी जवळ जाऊ का?
नाही नाही, ते इकडे येतच नाही. त्यांना त्यांचं काम कर द्या.
ते हालतच नसते जागेवर, ते जागेवरच धरते.
माझ्या मुखात.
तेव्हा धरला हातात, बघा केवढा आहे, धरला हातात. तुम्ही कुठे
फुसकार फुसकार फुसफुस करायला.
फुसकत ना.
कसा आवाज फुसकार आहे.
आवाज सुरू केला मित्रांनो. सापाची चेतावणी आहे या परड सापाची की चिडला की शिट्टीसारखा आवाज मारतो.
हा
खूप मोठा दीर्घ श्वास घेतो, सोडतो, असा आवाज काढतो.
बघा.
अजगर आहे असं बऱ्याच लोकांना वाटतं, कारण त्याच्या अंगावरचे ते चट्टे पट्टे.
हा बरोबर आहे. बाहेर काढा ताई जरा, बाहेर काढून फोटो काढून घ्या त्याचा.
बाहेर काढा, फोटो काढ.
हा साप वाटतो तेवढा सोपा नाही पकडायला.
नाही नाही नाही.
हा सेकंदात वर येऊन चावू शकतो.
हम्म
आणि बरेच तरी सुद्धा लोक ह्याला काय करतात, अजगर समजून पकडायला जातात.
माझं म्हणणं कसं होतं ताई,
थांबा दादा, थांबा दोन मिनिटं, थांबा तुम्ही दोन मिनिटं शांत राहा.
बाहेर काढून जरा हे केलं.
परत त्याच्या हिशोबाने.
हात हाताला खूप कळ बसते मित्रांनो, सापाला ह्या वजन खूप असतं. आणि घोणस आवाज तुम्ही ऐकला, अंगावर पूर्ण मानेपासून शेपटीपर्यंत काळ्या ढब्ब्यांची साखळी आणि पोटाच्या बाजूने देखील तसेच काळे ढब्बे. हा साप खूप जास्त विषारी आहे. त्रिकोणी आकाराचं ह्याचं तोंड.
इशारे तर आहे.
तर इकडे बॅक सेट केली मी, काय करणार त्याला हात न लावता. अरे बापरे,
येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
येऊ द्या तर बिळात घुसन ना.
हा
हाताला कळ बसल्यामुळे त्याला इथे सोडला होता मित्रांनो, आणि तो जागा शोधतोय कुठेतरी लपायला. आपण काय करू, डायरेक्ट हाय असं त्याला इकडे बॅगेत घेऊ. बघा, हात न लावता मी त्याला कसा बॅगेच्या दिशेने बरोबर पॅक केला. स्वतःहून बॅगेत घुसला. त्याला आता असं वाटलं की मी स्वतः लपलो, मी स्वतः लपलो असं वाटलं त्याला.
बेळा चाललोय.
असं वाटलंच नाही की मी त्याला ह्याच्यात भरलाय म्हणून.
नाही नाही, त्याला वाटलं मी चाललोय याच्यात.
तुमचा व्हिडिओ मला
हा, आता त्याला सेफ वाटतंय एकदम, त्याला लपल्यासारखं वाटतंय आता.
हम्म
भैया, ते व्हिडिओ मला पाठवा प्लीज. आमचं मारवाडी लोकात कसं आहे, त्यांना देव म्हणजे आमच्या कुलदैवत सारखं म्हणून आम्ही कधी काही आम्हाला ते त्रास देणार नाही आणि
हा, नाही नाही, तसं नाही काय करत.
त्याला देत नाही.
नाही, ते त्रास देत नाही आणि आम्ही कधीच त्यांना, आम्ही त्या देवताला कधीच मारणार नाही.
बरं, साप आला कुठून होता मला हा सांगा का? इथंच बसला होता साप, आला कुठून होता हा?
आता कुठून आला काय माहित, का त्यांनी हित होती.
माहिती नाही, याच्या अगोदर बी याच्या अगोदर बी खूप वेळेस निघालेले आहेत.
आता तुम्ही सांगा ना कुठून आला असेल.
आजूबाजूला सगळं मोकळं आहे.
हे बघा, आम्ही जे आहे ना सगळं पसारा काढला, पसारा बघा किती आहे.
हा ना,
हा
म्हणजे कात याची नाही, आता ते कातचं कसं समजणार
बस का
कसं माहितीये का, या ठिकाणी आहे ना अडचण होती.
ताई?
आधी तुम्ही सामान ठेवलेलं, त्या अडचणीमध्ये उंदीर खूप होते.
हो हो हो, खूप आहे, अजून आहेत.
तो उंदरांच्या शिकारीसाठी आला असा,
घुस आहे घुस
हां
उशीच्या उंदराच्या.
बरं का ताई.
हां
बघा.
दुसरी गोष्ट, तो लपण्यासाठी आला असावा, कारण इथं अडचण होती, त्याला सेफ वाटत होतं.
हां हां हां.
उन्हाळा खूप आहे, त्याच्यामुळे थंडाव्याकडे साप पळतात.
नाही, पण हे नेहमीसाठी बंद व्हायचं नाही, म्हणजे भीती वाटते ना.
काय करायचं माहिती आहे का, नेहमीसाठी बंद करायचं असेल तर होल कुठेच ठेवायची नाही, अडचण ठेवायची नाही.
त्यांना तेच म्हणलं कोबा करून घ्या.
अडचण असेल, होल असेल, उंदीर आला की मग साप येणार.
नाही, ते कोबा करून घेते मी. हो.
हे ना भंगार जमा करून ठेवते.
नाही ताई, तुम्हाला एक सांगते पण मी ह्या.
आणि ही जी कात आहे ना, बघू दादा ती कात ही इथंच भेटली ना आपल्याला,
हम्म हम्म हम्म.
हो, इथंच भेटलेली साप.
याच्यावर भेटली कात, हे बघा याच्यावर
ते नागाचे म्हणून मुक्त आहे.
आम माझा भाऊ काय म्हटला,
कात याच्यावर भेटली याच्यावर.
याच्यावर होती.
त्या कातवरून त्या तुम्हाला कळतं का हा
हम्म.
हो,
कोणत्या दिशेनं आहे म्हणून.
तर हे
दिसेना नाही साप कोणता आहे.
आता ही कात याचीच आहे का?
अरे गोनसची.
ते घेते ते.
आम्ही आम्ही काय करतो, हा कातला सांभाळून ठेवतो. म्हणजे अं, मानतो आम्ही दैवत आहे ना आमचे ते.
हा
मग याचा ना आपल्याकडं भरपूर धनधान्य वाढतो असं आमचं आहे.
नाही, असं लोकांचा हा गैरसमज.
हं.
यांना कुठलंही धन, मग आम्ही नसतं का केलं तसं, विचार करा आमच्याकडे किती धनधान्य असतं.
न- हा, तसं नाही, नाही तसं नाही, त्यांनी आमचं इथं कात सोडली, जिथं सोडली तिथं वाढत असतो असं सगळ्यांचं म्हणणं असतं.
नाही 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 नाही.
हे म्हणजे ऐकलं मी भरपूर. तर कात पण इथेच बस भेटलेली आहे मित्रांनो, आणि साप देखील सोबतच भेटलेला आहे.
हे काय ते?
कात जी आहे ती याच सापाची आहे. तुम्हाला थोडंसं दिसणार नाही, मी जरा इकडे घेते, इकडे आपण बघू शकतो, इकडे इकडे साप.
हम्म.
तर आता ही घोणस सापाची कात आहे, हे आपण कसं ओळखणार? खूप सोपी असते घोणस सापाची कात ओळखणं. त्याचं रिझन हे की त्याच्या अंगावर जी साखळी असते ना ती देखील या कातवर दिसून येते. हे बघा, तुम्हाला दिसते दिसतात ते का? हे बघा, इथे चट्टा आहे, इथे आहे, असं पूर्ण शेपटीपर्यंत ती कात आहे.
हा.
आणि इकडे तोंडाचा भाग आहे
ह्या बघा, इथे एक चट्टा आहे. नो नो, ह्या बघा, इथे एक चट्टा आहे.
आणि इथे जे आहे हा तोंडाचा भाग आहे बघा.
हम्म.
हो हो हो.
आणि कात जो आहे साप नेहमी तोंडाच्या बाजूने सोडतो, तोंडाच्या बाजूने शेपटीकडे the end होतो. आणि ही कात उलटी सोडली जाते, म्हणजे ही आतली बाजू आहे कातीची आणि बाहेरची बाजू आतमध्ये बघा, ही आतमध्ये बाहेरची बाजू आहे. आणि ही जी स्किनला चिकटलेली असते तो उलटी सोडतो ना ती आतली बाजू. हे बघा, इथे ठळक चट्टा दिसतोय काळा त्याच्या अंगावरचा. आणि आहे अशी पूर्ण कात ही बघा किती आहे,
चार फूट.
एवढी
चार फूट,
चार साडेचार फुट.
साडेचार फूट आहे,
साडेचार.
चार साडेचार फुटाचं.
साडेपाच फूट आहे,
हो.
एवढी मोठी कात आहे ह्याच सापाची आहे.
मला एवढं आहे ताई, मी एवढं सांगू शकते लहानपणापासून.